रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाईट नजर याबद्दल थोडीशी माहिती बघणार आहोत आणि त्यावर उपायही. तुमच्या आनंदी आणि समृद्ध आयुष्यात अचानक समस्या येऊ लागतात हे तुम्ही पाहिले असेलच. अशा परिस्थितीत तुमच्या व्यवसायाचे नुकसान होऊ लागते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, ही वाईट नजर किंवा वाईट नजर म्हणजे नेमके काय? खरं तर अनेक प्रकारची ऊर्जा काम करत असते, जसे की सकारात्मक आणि नकारात्मक इत्यादी. कारण काय तर आपल्या स्वतःच्या शरीरात आणि घरात सामान्यतः सकारात्मक ऊर्जा असते. ते टाळण्यासाठी तुम्ही दिलेले उपाय एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. यामुळे वाईट नजर दूर होते आणि त्रास संपतात अशी आपल्या धर्मामध्ये सांगता आहे. अनेक नियम सांगितले आहे ज्यांचे पालन केल्यामुळे तुमच्या जीवनामधील नकारात्मकता आणि वाईट नजर निघून जाते. खरं तर बऱ्याच वेळा आपण नकारात्मक विचारांनी प्रभावित होतो. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रानुसार त्याला वाईट नजर म्हणतात, ज्यामुळे अनेक वेळा आपल्याला अनेक सामन्यांना तोंड द्यावे लागते. तथापि हा व्यत्यय खूप जलद असतो आणि अचानक कोणत्याही कारणाशिवाय सर्व काही थांबतं. कधीकधी ती व्यक्ती गंभीर आजारी देखील पडते, पण त्यांच्या आजाराबद्दल कोणाला कोणालाही माहिती नाही. यामुळे घरात नेहमी वाईट नजरेपासून सुरक्षित ठेवण्यासाठी सल्ला दिला जातो. कधीकधी तुमचे घर, कुटुंब आणि प्रेम देखील एखाद्याच्या वाईट नजरेमुळे प्रभावित होऊ शकते. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रानुसार या वाईट प्रकारच्या नजर एक मोठा दोष मानला गेला आहे. आज आपण त्याबद्दलच बघणार आहोत. अनेक वेळा लहान मुलांना कोणाच्या तरी वाईट नजरेचा त्रास होताना आपण बघत असतो. यामुळे ते खाणेपिणे बंद करतात. अशा परिस्थितीत वाईट नजरेपासून दूर राहण्याचा सल्ला नेहमीच वडीलधारी मंडळी आपल्याला देत असतात. अनेकदा घरात वाईट नजर असते तेव्हा घरामध्ये नकारात्मकता वाटते. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीला अनेकदा घरी राहावेसे वाटत नाही, घरामध्ये मन रमत नाही, छोट्या छोट्या गोष्टींहून वाद होतात. यामुळे लोक खाणेपिणे सोडून देतात. अशा परिस्थिती हे टाळण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी आणि फुले ठेवा आणि वाईट नजरेने ग्रस्त असलेल्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत अकरा वेळा फिरवा. यानंतर ते पाणी घराबाहेर फेकून द्या.
जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मक लहरी आल्या आहेत तर घरातील सदस्यांना बऱ्याचदा खूप समस्यांना तोंड द्यावे लागते लागते. अशा परिस्थितीत हे तुम्हाला टाळण्यासाठी पाण्यामध्ये हळद मिसळा आणि घरभर फवारा करा. तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरून शिंपडू शकता. जर हळदीचे पाणी शिल्लक राहिले तर ते घराच्या मुख्य दारावर ओता. असे म्हटले जाते की यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. मीठ हे शुद्धीकरण करणारे मानले जाते. वाटीत किंवा भांड्यात मीठ घेऊन ते पीडित व्यक्ती म्हणजेच आजारी व्यक्तीच्या शरीरावर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावे असे मानले जाते. पाच लवंगा डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा सरळ आणि सात वेळा उतरवून जाळून टाकल्यास वाईट नजर दूर होते. जाळताना ते गॅसवर जाळू नका, बाहेरच जाळा. पाण्याचे भांडे घेऊन ते व्यक्तीच्या डोक्यावरून फिरवल्यास वाईट नजर दूर होते. म्हणजे तुम्ही लवंग, मीठ आणि पाणी ह्या वस्तू उतरवून टाकू शकता. काही लोक पाण्याचे तंत्र प्रभावी करण्यासाठी त्यात मीठ किंवा पवित्र पाणी देखील घालतात. नियमितपणे इष्टदेवतेची उपासना केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम होत नाही असे मानले जाते. मन सकारात्मक ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा आपल्यावर परिणाम करू शकत नाही असे देखील सांगितले जाते. मोहरीच्या तेलाचे दिवे लावल्यास आणि तेल लावलेल्या भाकरी खाल्ल्यास नजर उचर उतरते अशी देखील काही जण म्हणतात. काही लोक संध्याकाळी दिव्या लागणीच्या वेळी फूल आणि पाण्याने नजर उतरवतात असे म्हणतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा व्यवसाय अचानक थांबत आहे, असे असूनही जर त्याच्या कामात काही सुधारणा होत नसेल तर तुम्ही तुमच्या दुकानाबाहेर लिंबू आणि मिरची लावावी. ते बाहेर लटकवल्याने वाईट नजरेशी संबंधित नकारात्मकता दूर होते अशी मान्यता आहे. जेव्हा एखादी व्यक्ती अन्न खात असते तेव्हा असे अनेक वेळा घडते. अशा परिस्थितीत जर तो जास्त खात असेल तर त्याला थांबवले जाते. असे म्हटले जाते की ही देखील एक प्रकारची वाईट नजर आहे. अचानक कमी अन्न खाणारा माणूस एकदम जास्त अन्न खायला लागतो तेव्हासुद्धा विचार करण्यासारखं असतं. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही कोणत्याही व्यक्तीला जेवण वाढता तेव्हा प्रत्येक प्लेटमधून थोडेसे अन्न काढा आणि बाजूला ठेवा. तुम्ही या दोषापासून स्वतःचे रक्षण करू शकता. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. त्याचबरोबर ज्यांचा गोष्टींवर विश्वास नाही त्यांनी अर्थात केलं नाही तरीही चालेल, पण खूप लोकांना असे अनुभव येतात, आलेले आहेत की नजरही लागते. ज्याच्यात असा विश्वासाचा प्रश्न आहे.
तुम्हाला जर व्हिडिओची माहिती आवडली, पटली तर लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ रामरक्षा स्तोत्राचं पठण आवर्जून करत जा. सायंकाळी कालभैरवाष्टकाचं पठण आवर्जून करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल.